अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नमस्कार, जय भीम. उदगीर शहरामध्ये जे पिसाळलेले कुत्रे, कुत्र्याचं लय प्रमाण वाढलेलं आहे उदगीरमध्ये. हर एरियामध्ये, जसं की मुसानगर, सेलकी रोड, संतानगर, फुलेनगर, गांधीनगर, संजयनगर, संतोषी मातानगर, हे पूर्ण भागामध्ये जेवढ्या परिसरामध्ये शाळे आहेत, ते लेकरांना येताना जाताना कुत्रे चावलाले. तर उदगीर शहरामध्ये आणि तालुक्यामधला आकडा उदगीरच्या सिव्हिल हॉस्पिटलमधलं बघा. मॅडम, सिव्हिल हॉस्पिटलचे एक कर्मचारी मॅडम जे इंजेक्शन देतात, त्यांनी आकडा सांगला नगर, ते बघा किती आकडा आहे, मग त्याच्यावर सांगतो मी. ये उदगीर सिविल हॉस्पिटल में ये कुत्ता काटने की वजह से बच्चे को इधर इंजेक्शन के लिए लाया गया है. मॅडम, उगा अंदाजा महिन्याला किती पेशंट आहेत कुत्रे चावलेले?
पाचशे ते सहाशे.
पाचशे ते सहाशे लोक येतात का पुरे उदगीर तालुक्यामध्ये आपल्या महिन्याला? ओके मॅडम. कडे मग तेरे को?
कुत्ता.
हाँ?
कुत्ता.
कुत्ता काटा. कहाँ जा रही थी मग तू?
दुकान.
दुकान को जा रही थी. कुत्ता काटा क्या तेरे को? कितने थे वो कुत्ते?
एक था.
एक ही था क्या? तुम्ही तर आकडा बघितलो, मॅडम सांगलाले पाचशे ते सहाशे लोक महिन्यामध्ये उदगीर शहरामध्ये आणि उदगीर तालुक्यामधले पाचशे ते सहाशे लोकांचं म्हणजे कुत्रा चावलेले लोक असं नोंद आहे, रजिस्टरला नोंद आहे. तर उदगीरचे जबाबदार अधिकारी शिवसाहेब नकडे इकडं लक्ष द्या, का तर तुमची जबाबदारी आहे. उदगीर शहरामध्ये जेवढे कुत्रे हिंडालेत, जे पागल जे अ, रोडवर हिंडालेत, हे समजे कुत्रे धरायचं नगरपालिकाचं काम आहे, कुठं तरी नेऊन सोडायचं. हेच काम नाही नगर परिषदचं की बाबा फक्त गुत्तेदारीवर ध्यान द्या, गुंटेवारीवर ध्यान द्या, हे काम नाही नगर परिषदचं. पैसे का जे जिथं पैसे निघतात तिथंच काम करायचं काम नाही. नगर परिषदची जबाबदारी आहे उदगीरमध्ये जेवढे मुकाट कुत्रे, जे पिसाळलेले कुत्रे आहेत, ते धरून त्याची व्यवस्था करून कुठं तर त्यांना सोडून द्यायला पाहिजे. का तर उदगीरचा आकडा सहाशे ते पाचशे महिन्याला आहे. शाळेपाशी लेकरं जाणार आहेत त्यांना चावलालेत, कुठे बी जाणारे लेकरांना, माणसाला, वयस्कर माणसाला कुत्रे चावलालेत. तर याच्यावर आमचे मुख्य अधिकारी नगर परिषद उदगीर ह्यांची जबाबदारी आहे. ह्यां ह्यांनी हे कुत्र्यांचं काय तर कुठं तर ठिकाणा हे करायला पाहिजे. गल्लोगल्ली कुत्रे हिंडालेत, पूर्ण उदगीर शहरामधले कुत्रे धरून न्यायचं काम नगर परिषदचं आहे. तात्काळ ह्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. मला असे आश्वासन आहे, उदगीरचे आमचे शिवसाहेब हे नवीन आलेले चांगले आहेत, ह्याची व्यवस्था लवकरात लवकर करेल. का तर छोटे छोटे मुलं ते भिवून शाळेला जाणार गेले, त्यांचं भविष्य खराब होऊ लागले. याच्यासाठी उदगीर शहरामध्ये एकतर कुत्रे चावले तर तिथं इंजेक्शन भेटणार गेले सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. हो, कुठून भेटेल? महिन्याला पाचशे ते सहाशे लोक, सहाशे लोक महिन्याला किती इंजेक्शन देत ते लोक? ते कोठाच राहते पण कितीतरी दोनशे का तीनशे महिन्याला का दोनशे, तर सहाशे लोक येतात तिथं. तर ह्याच्यावर नगर आमचे उदगीरचे मुख्य अधिकारी साहेब नगर एक दिवस दोन दिवस नगर नगरपालिकाचं काम बंद करून उदगीर शहरामध्ये जेवढे गल्लो बोळ जेवढे का तर ते मटण बंद झालेलं आहे, त्याच्यासाठी काय कुत्रे फिसाळलेले आहेत, कोणाला बी चावलाले, ह्याच्यासाठी त्यांचा इंतजाम लवकरात लवकर करायला पाहिजे असे मी आमचे शिवसाहेबापासून अपेक्षा ठेवतो. लवकरात लवकर शिवसाहेब ह्याच्याकडे लक्ष घाला, नाहीतर हे उदगीरकर मग वेगळी भूमिका घेईल असं मी हात जोडून विनंती आहे. शिवसाहेब लवकरात लवकर काम करा.